स्पर्श जनजागृती अभियान व कृष्ठरोग निवारक दिनानिमित्त शपथ घेतो की कुष्ठरोगांचे संशयित लक्ष असलेल्या व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करेल जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन जर माझ्या जवळपास माझ्या मित्रांमध्ये शेजारी आणि समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर मी त्याच्या सोबत बसेन खाणे फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही मी अशी सुद्धा शपथ घेतो दुष्करो पिढी व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही मी जय मी जय rai, siapa